प्रतीक दादा, आज आपण कुठे चाललो आहे?
आज आपण देवीला नैवेद्य ठेवायला चाललो आहे. आषाढ महिना चालू आहे, तर चला जाऊया.
प्रतीक दादा, किती नैवेद्य घेऊन चाललो आहे आपण?
हे एकूण एकवीस आहे, याच्यात दहा आहे, याच्यात दहा आहे आणि हा एक थोडा मोठा आहे एक.
एकवीस. आणि अजून काय काय घेतलंय?
आपण हे तांदूळ घेतले, गुलाब पाणी आहे, नारळ आहे आणि अगरबत्ती पुडा आहे.
आणि काडेपेटी, हळदी कुंकाची कुरी घ्यायची.
हा, काढ.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे रेणुका माता मंदिरात आणि अजून एक कालिका माता मंदिर आहे तिकडे नैवेद्य ठेवायला. आषाढ महिना चालू आहे. आपण प्रतीक दादाला विचारू त्याला मराठी महिने येतात का? येतात का मराठी महिने?
हम्म.
बोलतं.
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन.
अरे वा. आणि इंग्रजी महिने?
जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
Good boy. तर व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये प्रतीक आहे, प्रीती आहे, पूर्वा आहे आणि प्रकाश. तर चांदवडला नैवेद्य कुठे कुठे ठेवले जातात ते तुम्हाला दाखवतो. आज आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस, आषाढ महिन्याचा रविवार आहे. तसं तर मंगळवार किंवा शुक्रवार या दिवशी आपण नैवेद्य ठेवायला जायला पाहिजे, त्या दिवसांचं जास्त महत्त्व असतं. पण आता पूर्वा दिदी दहावीला आहे आणि प्रतीकदादा सातवीला आहे. त्यांना शाळेला सुट्टी देऊन किंवा क्लासला सुट्टी देऊन जाणं आपल्याला जमणार नव्हतं. सहकुटुंब दर्शन घेणं खूप गरजेचं आहे. सकाळी सकाळी लवकर उठून प्रीतीने वरण भात, मेथीची भाजी, पोळी, शिरा, कुरडई, पापडी, भजी असा नैवेद्य तयार केला आणि आम्ही सर्वात प्रथम गेलो खंडेराव महाराज मंदिर. मनमाड रोडला आहे खंडेराव महाराज मंदिर. तिकडे आम्ही मनोभावे दर्शन घेतलं, नैवेद्य ठेवला मुलांनी आणि आम्ही दर्शनाचा लाभ घेतला. तर प्रत्येकाचं वेगळं असं दैवत असतं आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने नैवेद्य ठेवत असतो. आषाढाचा महिना तसा फार पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये पंढरपूरची यात्रा असते, आषाढी एकादशी असते. आणि तसं सर्वच महिने आपल्यासाठी पवित्र आहेत, पण त्यातल्या त्यात आषाढ, आषाढनंतर मग श्रावण, भाद्रपद. तर अशा पद्धतीने आम्ही पहिल्या ठिकाणी म्हणजे खंडेराव महाराज मंदिर या ठिकाणी मनोभावे दर्शन घेतलं. गुरुजींनी आम्हाला खूप सहकार्य केलं, आमच्याकडनं पूजा करून घेतली. मग आम्ही गुरुजींच्याही पाया पडलो. इथून पुढे आपल्याला जायचं आहे कालिका माता मंदिर. डोंगरामध्ये एक मंदिर आहे, ते पण तुम्ही बघा आता. चांदवडकरांचं ग्रामदैवत आणि आराध्य दैवत खंडेराव महाराज मंदिर. या मंदिरामध्ये दरवर्षी बारा गाड्यांचा कार्यक्रम असतो, तोही आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे त्याचा व्हिडिओ. खूप सुंदर असं बारा गाड्यांचं यात्रा असते. तर आपण सर्वांनी आता मनोभावे दर्शन घेतलं. आमच्यासोबत तुम्हीही खंडेराव महाराजांचं दर्शन घ्या आणि तुम्हीही आषाढ महिन्यामध्ये कुठे कुठे नैवेद्य ठेवला ते कमेंटमध्ये पण सांगा.
तर आपण जाऊयात आता कालिका माता मंदिर. कालिका माता मंदिरानंतर आपल्याला जायचं आहे परत एक म्हसोबा महाराजांच्या मंदिरात आणि त्यानंतर जायचं आहे आपल्याला रेणुका माता मंदिर. तर या सर्व मंदिरांची सफर आणि दर्शन तुम्हाला आज आम्ही घडवणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अतिशय भव्य असं राजमंदिर खंडोबा देवस्थान. आजूबाजूला मस्त झाडी आहेत, मोठं वडाचं झाड आहे आणि खूप स्वच्छता असते या ठिकाणी. तर आपण आता आलो आहोत कालिका माता देवस्थानकडे. इकडे थोड्या दूरवरती मोटरसायकल लावावं लागते, त्यानंतर काहीसा प्रवास पायी पायी आहे. डोंगरावरती मंदिर आहे.
दादा कितीच्या वेळ काही घ्यायचं असेल तर
ज्या मंडळींना डोंगरावरती प्रत्यक्ष मंदिरात नैवेद्य ठेवायचा आहे त्यांच्यासाठी पायऱ्यांची सोय आहे आणि ज्यांना वेळेअभावी किंवा वरती चढणं शक्य नाही आहे त्यांच्यासाठी पायथ्याला एक छोटंसं मंदिर केलेलं आहे.
जा जा पुढे जा पुढे जा.
हे समोर डोंगरामध्ये भगव्या भगव्या रंगाचं जे मंदिर दिसतंय त्या मंदिर खूप जुनं मंदिर आहे. तिकडे कोरीव काम केलेलं आहे. तिकडे आपण गेलेलो होतो पण तिथला व्हिडिओ आपण काही केला नाही. तर नक्कीच या पावसाळ्यामध्ये आपण जाऊयात आणि त्याची पण सफर तुम्हाला घडवू. या मंदिराला तुम्ही कालिका माता मंदिर किंवा काळंखाई माता असंही म्हटलं तरी चालेल. पायथ्यालाच खूप घनदाट जंगल आहे आणि शक्यतो सोबत कोणी असेल तरच इकडे यायचं.
निसर्गरम्य वातावरण, गर्द झाडी आणि असं इथपर्यंत टू व्हीलर येते, त्याच्यापुढे तुम्हाला पायी पायी जावं लागेल. बघू शकता तुम्ही, ज्या मंडळींना वरती दर्शन घ्यायला जायचं आहे ते या पायऱ्यांनी जातात आणि ज्यांना नैवेद्य खाली ठेवायचा आहे ते इकडे खाली ठेवतात. काय सापडलं? बेलाचं झाड आहे का? एकदम घनदाट असं जंगल आहे. खूप सारे रस्ते आहेत वरती जायला. तुम्हाला छोटीशी दरी दाखवतो मी. इकडे खाली पाहू शकता तुम्ही, इथून डोंगरावरचं पाणी जातं. प्रत्येक दादा वरती केव्हा जायचं आपण? हे बघा आमचा हा शेतकरी गाडी पुढच्या रविवारी वरती जायचं म्हणतोय.
सध्या आमच्या चांदवड शहर आणि परिसरामध्ये कुत्र्यांची संख्या प्रचंड वाढलेली आहे आणि त्याची प्रचिती आम्हाला इकडे पण आली. इकडे तीन चार कुत्रे होतेच, तर त्यांचा काही दोष नाही आहे. ते जे नैवेद्य ठेवला जातो त्यातली चपाती त्यांना खायला मिळते.
कुत्र्याला घाबरू नका, मी आहे.
डोंगराच्या कुशीत आणि एकांतात मंदिर आहे, त्यामुळे येताना सोबत कोणी जोडीदार असेल, दोन चार सहा माणसं असतील, जोड्या असतील तर नक्की इकडे या. तुम्ही एकट्याने येऊ नका. जर तुम्हाला या श्वानांकडनं, कुत्र्याकडनं जर चावा घेतला गेला, बाईट झालं तर मग गाव लांब आहे, दवाखानाही लांब आहे, तर धावपळ होऊ शकते.
माता की जय हो, कालिका माता की जय हो,
जय हो कालिका माता की जय हो.
कालिका माता की जय हो. सुख शांती समृद्धी भवंतु. देवीचा आशीर्वाद मिळो. ओके. ती इथं ना सटका झालं. सरकली. नाव ओठावर नाही सुख मला कणाची.
तेव्हा असं पळत होतं ना मग.
बरं का? इथंच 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 इथंच. पाय ए डो पाय पड बरं का?
त्यांचा बी इलाका ठरलेला आहे. पडतो हा.
हा ना.
चाल.
लहान असताना आजीला किंवा आईला विचारलं की पावसाळा लागला की आपण नैवेद्य ठेवायला का बरं जातो, तर आजी आणि आई सांगायची की बाबा रे, आपण वर्षभर सुखाने नांदतो, पोटभर अन्न खातो, आपल्यावरती काही इडापिडा होऊ नये, काही अडीअडचणी येऊ नये, त्यासाठी आपण भगवंताच्या दर्शनाला यायचं. आपल्या जगण्यामध्ये भगवंताचा फार मोठा वाटा असतो. त्याने ठरवलं तर राजाचा रंक होतो, रंकाचा राजा होतो. तर आपण नैवेद्य घेऊन जायचा, नैवेद्य ठेवायचा आणि त्यानिमित्ताने दर्शन घ्यायचं. लेकराबाळांनाही सर्व मंदिरांची माहिती होते, कशा पद्धतीने पूजा अर्चा केली जाते. तर प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने शाकाहारी मांसाहारी जसं असाल तसं नैवेद्य भगवंताला अर्पण करतो. तर आपलं पुढचं ठिकाण आहे आता म्हसोबा महाराज मंदिर. मुंबई आग्रा महामार्गावर चंद्रेश्वर डोंगराच्या पायथ्याशी हे म्हसोबा मंदिर आहे आणि वर्षभर इकडे दर्शनासाठी गर्दी असते आणि आषाढ महिन्यात तर विशेष गर्दी असते. तर चला आपण इकडेही दर्शन घेऊयात, पाया पडूयात आणि मग पुढे आपण रेणुका माताला जाऊयात. इकडे ग्रामीण भागामध्ये म्हसोबा महाराजांना बोकड कापला जातो. आपण उन्हाळ्यामध्ये जवळपास एक दहा बारा कारणांचे व्हिडिओ बनवले आणि आपल्या यूट्यूब चॅनलला ते अपलोड केलेले आहेत. इकडे दर्शन घेताना जाणवलं मला की नैवेद्य ठेवताना काही मंडळींनी इकडे अंडी ठेवलेली आहेत.
तर दादा पाय पडतात बेटा.
तर असं म्हसोबा महाराजांना नॉनव्हेजचं नैवेद्य चालत असेल, माझी माहिती थोडी कमी आहे, पण मग म्हसोबा महाराजांना बोकड बळी दिला जातो, कोंबडा कापला जातो.
जा पूर्वा पाय पड.
तर असं म्हसोबा महाराजांचं आपण आता दर्शन घेऊ आणि मग पुढे जाऊयात आपण.
मागील दोन तीन दिवसापासून रिमझिम पाऊस चालू होता, पण आज दैवकृपेने पाऊस उघडलेला आहे आणि आपण आता मोटरसायकल आलेलो आहोत. जर जोराचा पाऊस आला तर आपली तारांबळ होईल, पण तसं काही पावसाचं वातावरण नाही आहे, नाहीतर दोन दिवस दिवसभर पाऊस चालू होता. आणि इकडे सुंदर अशी घनदाट झाडी आहे. उन्हाळ्यामध्ये थोडंसं वृक्ष वातावरण असतं, पण पावसाळा आणि हिवाळा इकडे खूप जास्त हिरवळ असते. रस्त्याच्या कडेला मंदिर असल्यामुळे बरीच मंडळी गाडी थांबवून इकडे दर्शन घेतात. आता सकाळी या गायी डोंगरावरती चरण्यासाठी गेल्या होत्या आणि त्या जवळपास आता एक वाजत आलेला आहे. त्यांचं पोट भरलं आहे आणि ते आता खाली आलेले आहेत. तर एकामागे एक जवळपास एक बारा पंधरा गायी आहेत. असं काहीसं चांदवडचं निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्हीही मुंबई आग्रा महामार्गाने प्रवास करत असाल तर नक्कीच चांदवडला थांबून रेणुका माता मंदिरात दर्शन घ्या किंवा म्हसोबा महाराजांच्या इकडे दर्शन घ्या. तिकडे इच्छापूर्ती गणेश मंदिर आहे, तिकडे नक्की दर्शन घ्या. निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्या. पावसाळा आणि हिवाळा हे चार आणि चार आठ महिने अतिशय सुंदर वातावरण असतं. मंदिरं पण खूप प्रशस्त आणि स्वच्छ आहेत. व्हिडिओच्या गडबडमध्ये आपल्याकडनं अगरबत्ती लावायचं राहिलेलं होतं, तर आपण आता अगरबत्ती वगैरे लावूयात.
नाही, काय नाही, काय नाही.
कापूरही लावायचा बाकी आहे. हे थोडंसं आता घाबरायचं काम झालं आहे. प्रीती आता बाजूला गेली थोडीशी. तसं गाई काही करत नाही, पण आपण काळजी घेतलेली केव्हाही चांगली. मंदिराच्या परिसरामध्ये वडाचे झाडं लावलेले आहेत, पिंपळाचे झाडं लावलेले आहेत. सध्या ते लहान आहेत, पण एक पाच दहा वर्षानंतर जेव्हा आपण व्हिडिओ बघू तेव्हा आपल्या लक्षात येईल की ही लहान झाडं मोठी झालेली आहेत.
चाटून गेली ना ती.
तर आपल्या काही आठवणी असतात, मेमरीज असतात, त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून जपायच्या असतात आणि मग आज आपण ते करतो आहोत. दर्शनासोबतच आपण व्हिडिओ टाकणार आहोत यूट्यूबला आणि आपल्या आठवणी ठेवणार आहोत. आता आपला अगरबत्ती वगैरे लावून झालेलं आहे. हे साती आसरा माता असतात, सटुवाई माता, म्हसोबा महाराज, असं काहीसं देवस्थानाचं रूप आहे. आपण आता आलेलो आहोत रेणुका माता मंदिराच्या पायथ्याशी. आणि मुंबई आग्रा महामार्गावरनं पायरी मार्गाने आपण जेव्हा जातो तर तिकडे पायथ्याला देवी हट्टी आहे. देवी हट्टीच्या कोपऱ्यावरच इकडे साती आसरा असं मंदिर आहे. तिकडे नैवेद्य ठेवायचा आणि मग प्रमुख मंदिरात पण आपल्याला वरती जायचं आहे. तुम्ही पण कधी चांदवडला दर्शनाला आले असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असा तुम्ही नैवेद्य कुठे ठेवला असेल तर तेही मला कमेंटमध्ये सांगा. तर आमची पूर्वा दिदी फार आवडीने देवदर्शन वगैरे घेते. तर प्रत्येक दादा, पूर्वा दिदी आणि प्रीती हे मुख्य मंदिराकडे चाललेले आहेत. सकाळी फार लवकर आलो होतो आपण, पण प्रत्येक देवस्थानाजवळ अर्धा तास आपला जातो, कारण आपण बऱ्याच काळानंतर इकडे येत असतो आणि मनोभावे दर्शन घ्यायचं, पूजा करायची आणि मग असं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये नैवेद्य ठेवायला आपण आलेलो आहोत.
तर या पायऱ्यांवरती पण आहे ना, अर्ध्या पायऱ्या चढून गेल्यानंतर दोन मंदिरं आहेत समोरासमोर. तर एक पुरातन गणपती बाप्पाची मूर्ती आहे, तिकडे काही नैवेद्य ठेवायचे. महिला मंडळाला बरोबर माहीत असतं एकवीस नैवेद्य, त्यापैकी कुठे कुठे किती किती ठेवायचे. आणि समोर इकडे एक खंडेराव महाराजांचं कोरीव दगड आहे. तर खंडेराव महाराज आणि गणपती बाप्पा या दोघांना नमस्कार करून इकडे एक एक नैवेद्य ठेवला की आपल्याला आता मुख्य मंदिरात जायचं आहे. दोन हजार चोवीसच्या जुलै महिन्यामध्ये जवळपास सहा तारखेपासून आषाढ महिन्याला प्रारंभ झाला. सहा जुलै दोन हजार चोवीस ते चार ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आषाढ महिना असणार आहे. आणि तुमचाही नैवेद्य ठेवायचा बाकी असेल तर अजून चार पाच दिवस तुमच्याकडे आहेत, तर नैवेद्याचं नियोजन करा आणि नैवेद्य ठेवून या, म्हणजे तुम्हालाही सुखशांती आणि समाधान लाभेल. तर आपण आता रेणुका माता मंदिरात प्रवेश करतो आहे आणि इकडे प्रतीक त्यांना त्यांची मामी आणि मामाची मुलं भेटले. त्यांची बऱ्याच दिवसानंतर भेट झाल्यानंतर मग त्यांनी एक पंधरा एक मिनटं गप्पा मारल्या. तोपर्यंत मी बाकीचा सीन तुम्हाला दाखवतो. तसं तर दररोज रेणुका माता मंदिरात असंख्य भाविक येत असतात, पण आज रविवार आहे आणि रविवारी विशेष गर्दी असते. त्यातल्या त्यात आषाढ महिना आहे आणि नैवेद्य ठेवणारी मंडळी आणि रस्त्याने जाणारे भाविक, त्यामुळे मंदिर परिसर आज गजबजलेला आहे. तर अशा पद्धतीने काहीसं रेणुका माता मंदिर आहे. प्रतीकदादा काहीतरी गंमत करतोय. फायनली गप्पा संपवून प्रतीकची मम्मी आता आलेली आहे. तर आता प्रीती, पूर्वा, प्रतीक आपण सर्वजण जाऊया मंदिरात. आज खूप जास्त गर्दी होती, तर आम्ही दोघं बाहेर थांबलो आणि नंबर लावून रांगेमध्ये पूर्वा आणि प्रीती दर्शन घेऊन आल्या. तोपर्यंत प्रतीकदादा अगरबत्ती वगैरे लावतोय. तर आतमध्ये मुख्य मूर्ती जिकडे आहे तिकडे तुम्हाला नैवेद्य ठेवता येत नाही आणि ठेवला जरी तर तिकडे पुजारी आपल्याला ओरडतात, कारण बाहेर आपल्याला नैवेद्य ठेवण्यासाठी विशिष्ट अशी व्यवस्था केलेली आहे. तर तुम्ही मध्ये बघू शकता, असं देवी अंगात येणे हा प्रकारमध्ये चालू आहे आणि खूप जास्त गर्दी आहे. रांग काही संपायला तयार नाही आहे. तसं आराध्य दैवत रेणुका माता, तुम्ही आमच्यासोबत दर्शन घ्या. रेणुका माता की जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बाहेर दानपेटीजवळ एक पाटी असते, त्या पाटीमध्ये आपण नैवेद्य ठेवायचा, तिकडनं आपण दर्शन घ्यायचं आणि आपण नैवेद्य ठेवून झालेलं आहे, दर्शन पण झालं. थोड्या वेळ शांततेत बसून आपण आता मंत्रजाप करूया.
तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मंदिर परिसर गजबजलेला आहे आज रविवारी. नैवेद्य ठेवणारी मंडळी हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही बाहेर नैवेद्य ठेवू शकता. दर्शन घ्यायचं छानपैकी. मंदिर परिसरामध्ये खूप स्वच्छता असते, शांत वातावरण असतं, मंत्रजाप चालू असतो. प्रत्येक दादा प्रसाद घेऊन आला, प्रीतीने प्रसाद आणलेला आहे. तर आपण आता प्रसाद ग्रहण केला, थोडा वेळ बसलो, छान असं दर्शन झालं आपलं. तर अशा पद्धतीने या वर्षीचा नैवेद्य ठेवण्याचा जो काही योग होता तो आज रविवारी आला आणि आपण सर्व मंदिरांमध्ये नैवेद्य ठेवला. मग आपण इकडे नारळ फोडलं, आपलं नारळ फोडून झालेलं होतं. या ताईंसोबत कोणी पुरुष मंडळी नव्हते, मग त्यांनी आपल्याला विनंती केली की नारळ फोडून द्या. आपण नारळ फोडलं, त्याचं पाणी पिलो. तर तुम्हीही नैवेद्य ठेवले असतील किंवा तुमच्याकडे नैवेद्य ठेवण्याची कोणती पद्धत आहे, तुम्ही नैवेद्यामध्ये काय काय बनवता तेही आम्हाला सांगा, म्हणजे तुमच्याकडच्या परंपरा आम्हाला कळतील. तुमचा यूट्यूब चॅनल असेल तर त्याची लिंक कमेंटमध्ये द्या, आम्ही तुमचे व्हिडिओ नक्की बघू. तुम्हालाही आपला हा व्हिडिओ आज आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करत चला. लवकरच आपण चंद्रेश्वर महाराजांच्या मंदिरात जाणार आहोत, महादेवांच्या. त्यानंतर कालिका माता मंदिरात वरती आपल्याला दर्शन घ्यायला जायचं आहे, तर ते सगळे व्हिडिओ आपण टाकणारच आहोत, ते पण तुम्ही नक्की बघा. आतमध्ये दर्शनाला गेल्यावरती प्रीतीला पुजाऱ्यांनी वेणी दिली होती. कोणी पुरुष मंडळी असेल तर त्यांना गाडीसाठी हार देतात, महिला मंडळींना वेणी देतात. तर ती वेणी आता लावलेली आहे आणि आपण आता घराकडे जाऊया, कारण सकाळी लवकर आलो होतो आपण आणि भूक लागली मुलांना. तर अशा पद्धतीने आजचा आपला हा दौरा, नैवेद्य ठेवण्याचा हा जो दौरा होता तो आपला पार पडलेला आहे. रेणुका माता की जय.